भंडारकवठ्यात सोमवारपासून श्री चौडेश्वरी यात्रेस प्रारंभ. भंडारकवठे येथील श्री चौडेश्वरी देवी यात्रेस सोमवार दिनांक 26 मे पासून प्रारंभ होत असून विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केल्याची माहिती संयोजकांनी दिली आहे. सालाबादप्रमाणे यंदाही सोमवारपासून भंडारकवठ्यात श्री चौडेश्वरी यात्रा होत आहे. यानिमित्त सोमवार दिनांक 26 रोजी दुपारी श्री चौडेश्वरी देवींची विधिपूर्वक महापूजा करून सुहासिनी महिला भगिनीचे वटभरणी, यानंतर उपस्थित सुहासिनी, गावातील मानकरी पुजारी, भाविक भक्तांना महाप्रसाद वाटप होणार आहे. मध्यरात्री 12 वाजता श्री चौडेश्वरी देवीचे शौर्याचे प्रतीक असलेल्या बेळ्ळी बट्टल अर्थात बाळ बट्टलची गावाबाहेरून भव्य मिरवणूक निघणार आहे. मंगळवार दिनांक 27 रोजी श्री चौडेश्वरी देवीची पुन्हा विधिपूर्वक महापूजा करून नैवेद्य अर्पण करण्यात येणार आहे. सायंकाळी 5 वाजता श्री चौडेश्वरी देवींची भव्य मिरवणूक आणि गावच्या मुख्य वेशीत धाडस तरुणांचा मार चाबुकाचा हा मर्दानी खेळ पाहता येणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी श्री चौडेश्वरी यात्रेस मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन संयोजकांनी केले आहे.